श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचा हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका, कारण आज तुम्हाला हा संदेश खूप काही सांगून जाणार आहे. असं समजा की हा जो संदेश आहे तो स्वामी स्वतः आपल्याला देत आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही सत्याच्या बाजूने उभे आहात, तर मग अशा वेळेस तुमच्या विरोधात कोण कोण उभे आहे याचा विचार करू नका. तुमच्या मनातील तुमचे किंवा दुसऱ्या कुणाचे एखादे गुपित कधीही कुणालाही सांगू नका, अगदी मित्रालाही. तो कधीतरी ते गुपित इतरांजवळ उघडे करणारच. गुपित त्यालाच म्हणतात जे आपण कुणालाच सांगत नाही. आपण स्वतःच आपले गुपित इतरांना सांगण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही, तर इतर कुणी आपले गुपित लपवून ठेवेल अशी अपेक्षा करणे मूर्खपणाचे लक्षण नाही काय? तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या पराभवाची कुणी वाट बघत असेल तर टेन्शन घेऊ नका. त्याला हे समजतच नाही की तो दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता त्याचा स्वतःचा वेग आपोआपच कमी करत असतो. काही वेळेला आजूबाजूची परिस्थिती बदलण्यापेक्षा स्वतःला बदलण्याची गरज असते. सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाहीत. मित्रांनो, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजावण्याच्या फंद्यात पडू नका, कारण हा तुमचा आयुष्य प्रवास आहे, लोकांचा नाही. ऐकणारे लोक आपण सांगतो त्यातले जे त्यांच्या सोयीचे आहे तेवढेच घेतात आणि स्वतःच्या सोयीनुसार त्याचा अर्थ लावतात. सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसावर स्वतःच परमेश्वर नाखुश असतो, म्हणून कधीकधी स्वतःचाही विचार केला पाहिजे. तुमच्या हृदयातही परमेश्वर आहे. ताणतणाव, अस्वस्थता आणि खिन्नता हे सगळे आपल्याला तेव्हा घेरतात जेव्हा आपण फक्त इतरांना खुश करण्यासाठी जगतो. आनंद ही काही भविष्यासाठी साठवून ठेवण्याची गोष्ट नाही, तो आजच घेतला पाहिजे.
सगळीच वादळे आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात. काही वादळे आपल्यातील सामर्थ्याची आपल्याला जाणीव करून देण्यासाठी देखील येतात. मित्रांनो, स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.